आजचा विषय आहे चीनच्या रोडवरील नोट. आता चीनचा चीन हा देश जगात सगळा मोठा देश म्हणजे लोकसंख्येनं. योगायोगानं मला चायनामध्ये जायची संधी आली होती आणि तिथला एक किस्सा मी तुमच्यापुढे मांडणार आहे की तो किती महत्त्वाचा आहे आणि तुम्हाला त्याचं किती फायदा होऊ शकतो, आपण आपल्या भारतामध्ये ही सुरुवात होईल का या दृष्टीनं मला हे मांडायचं. चीनमध्ये सर्वात मोठी सिटी म्हणजे शांघाई. हे शांघाई जी सिटी आहे ना मित्रांनो, जगामध्ये जेवढ्या सिटी आहेत आपल्या पुण्या मुंबईसारख्या, अशा जगामधल्या सगळ्या सिटीमधली सगळ्यात मोठी सिटी लोकसंख्येनं असणारी ही सिटी. या सिटीमध्ये मित्रांनो मी जवळजवळ तेरा दिवस राहतो. तेरा दिवसामध्ये अनेक किस्से आलेत. अनेक किस्से म्हणजे ऐकण्यासारखे किस्से आहेत. त्यातला एक किस्सा सांगतो की मी एका हॉटेलमध्ये जेवायला जायचो. रोज सायंकाळच्या दरम्यान जेवायला जायचो. तिथे एक ओव्हरब्रिज होता आणि त्या ओव्हरब्रिजच्या खाली साईडनं फुटपाथ होता. फुटपाथच्या बाजूला एक भिकारी, म्हणजे आपल्यासारखे भिकारी नसतात तिकडं, तिकडे सगळे स्टँडर्ड भिकारी असतात, म्हणजे सगळे पोशाख बिशाख स्वच्छता वगैरे सगळे असलेले असे भिकारी असतात. तर तो भिकारी ज्याला पाय नव्हते तो बसला होता आणि त्याच्या काही अंतरावर एक इंडियन रुपीज म्हणलं म्हणजे भारताच्या नोटेची किंमत म्हणलं तर एक हजार रुपये धरू आपण. तिथली जी रक्कम धरली जाते आपल्याकडे जसं रुपये म्हणतात तसं आर एम बी तिकडे म्हणलं जातं. तर हे आर एम बी म्हणजे तिथल्या नोटेचं नाव. तर एक हजार रुपये इंडियन रुपीजची मूल्य असणारी चायनाची आर एम बी नोट ही रस्त्यावर पडली होती. इतकी गर्दी होती, इतकी लोक तिथनं जा ये करत होती, पण मित्रांनो त्या नोटेला कोणी उचलत नव्हतं. म्हणून माझा जो मित्र, त्याचा मामा चायनामध्ये राहतो, त्याचा तो मुलगा इथला इंडियातला, त्याला मी विचारलं की हा काय प्रकार आहे, ही नोट का उचलत नाहीत कोण? तर म्हटलं आपण हॉटेलमध्ये जाऊन रिटर्न येऊया, तरी पण ही नोट इथंच असणार आहे. आम्ही गेलो हॉटेलमध्ये जेवण केलं, पुन्हा रिटर्न आलो, पण नोट तिथंच होती. फक्त नोटला लोकांनी बाजूला ढकलली होती, पण कोणी उचलली नाही. तिथलं एक पद्धत आहे, तिथला एक नियम आहे, त्यांचा दृष्टिकोन किती मोठा आहे बघा, की जी गोष्ट माझी नाही ती मी घेणार नाही. प्रत्येकाच्या मनामनावर बिंबवलेली गोष्ट आहे की ती नोट माझी नाही, ती मी घेणार नाही. आणि अशा पद्धतीनं आम्ही जाऊन रिटर्न आलो तरी ती नोट कोणीही उचलली नाही, त्या भिकाऱ्यानं सुद्धा उचललेली नाही. जेव्हा दुसऱ्या दिवशी सकाळी झाडलोट करायला व्यक्ती येतील ना, त्या व्यक्ती ती नोट उचलतील आणि त्यांची एक जे काही बॉक्स असतो त्या बॉक्समध्ये ती नोट टाकली जाईल की ती गव्हर्नमेंट जमावेल.
इतकी प्रामाणिकपणा मी पाहिला. मला हा विषय तुमच्या पुढे मांडू का वाटला, तर काल मी माझ्या वाचनामध्ये आलं की दुबईमध्ये एक ट्रायल अशीच घेतली होती की गाडीच्या बॉयनेटवरती एका स्त्रीनं काढून ठेवलेले सोन्याचे जिन्नस कोणी उचलले नाहीत, कोणी नेले नाहीत, कॅमेरा लावून बसले होते. त्यातले एक जिन्नस जमिनीवर पडला तरी तो उचलून दुसऱ्यांनी परत बॉयनेटवर ठेवला, पण कोणी घेऊन गेले नाहीत. ही सत्यता, हा माणसाचा दृष्टिकोन. हे भारतात कधी होणार? हे भारतात का होऊ शकत नाही? याचं एकमेव कारण म्हणजे भारतातले कायदे चुकीचे आहेत. चुकीचे आहेत म्हणजे कायदा मानला जात नाही, कारण कायदा असून सुद्धा त्या कायद्याला पळवाट आहे. कायद्यामध्ये कडक अशा ज्या काय शिक्षा हव्यात त्या शिक्षा आपल्याकडे नाही आहेत, म्हणून ही परिस्थिती आपल्या भारतामध्ये होत आहे. तुम्ही कुलपात ठेवलेलं सुद्धा चाललेलं आहे, सेक्युरिटी लावलेलं सुद्धा चाललेलं आहे, म्हणजे चोरीला जात आहे. मला यातून एक सुचवायचं आहे की जशी ही चायनामधली मला परिस्थिती बघायला मिळाली तसं या भारतामध्ये कधी होणार? सुरुवात करायला पाहिजे. जी गोष्ट माझी नाही ती माझी नाहीच, जी दुसऱ्याची ती दुसऱ्याची. ही भूमिका, हा दृष्टिकोन जर माणसानं डोक्यात ठेवला भारतातल्या, तर भारत कोणत्या पुढं किती पुढे जाईल, कोणत्या स्टेजला जाईल. तर माझी इच्छा आहे, विनंती आहे की भारतामध्ये कायदे असे कडक काढायला पाहिजेत की जेणेकरून त्या ज्या चोऱ्या वगैरे त्या कमी व्हायला पाहिजेत, अनेक गुन्हे कमी व्हायला पाहिजेत. तर तुमचं मत काय याबद्दल? तर भारतामध्ये कायदे कडक व्हायला पाहिजेत की नाही आणि ते अंमलात यायला पाहिजेत की नाही आणि त्याला पळवाटा नसाव्यात, अशी माझी एक विनंती आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये कळवा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला योग्य वाटला तर मित्रांनो फॉरवर्ड करा आणि ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि जे फेसबुकला बघतात त्यांनी लाईक करा. हीच विनंती. धन्यवाद.